Kiran Recipe आज आपण बनवूया मस्त असं चमचमीत कच्च्या टोमॅटोचं भरीत. वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा चपातीसोबत अगदी मस्त लागतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी टमाटर घेतले आहेत, कच्चे टमाटर आहेत, हिरवे टमाटर आहेत आणि घेताना जितके हिरवे मिळतील ना तितके घ्यायचे. तर आता हे धुवून घेतले आणि आता आपण याला कापून घेऊया. तर मोठे तुकडे केले तरीही चालेल. तर तुम्हाला किती करायचे त्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. मी 3 घेतले, साधारण पाव किलो ते असतील. तर टमाटर आपण कापून घेऊया. तर इथे बघा सगळं टमाटर मी कापून घेतलेले आहेत. गॅसवर मी ठेवला एक तवा, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की त्यात हे टमाटर घालायचे. गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर आपल्याला हे हलकेसे परतून घ्यायचे. नाही परतले तरीही चालेल, पण जर परतले तर काय होणार, कच्च्या टमाटरचा जो थोडासा तुरटपणा असतो ना तो निघून जातो. त्यामुळे थोडंसं आपण त्याला हलकेसे डाग येतपर्यंत परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हलकेसे डाग आलेत त्याला, एवढेच येऊ द्यायचे, त्यापेक्षा जास्त नाही. नंतर त्यात घातल्यात मी हिरव्या मिरच्या. तर मिरच्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. तर मिरच्या आणि टमाटर हे दोन्ही मी मस्त परतून घेतलेले आहेत. गॅस बंद केलेली आहे. हलकंसं थंड करायचं. थंड केल्यानंतर हे घालायचं मिक्सरच्या भांड्यात. थोड्या 2-3 मी लसणाच्या पाकळ्या पण घेतल्या, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. 2-3 घेतल्यात, त्यापेक्षा जास्त नाही. आणि नंतर यात घालायचे एक वाटी भाजलेले शेंगदाणे, मस्त अशी मूठभर कोथिंबीर घालायची. नंतर त्यात घालायचं मीठ आणि आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. तर पाणी घालायचं नाही फिरवताना आणि अगदी पेस्ट करायची नाही, अगदी जाडसर आपल्याला हे ठेवायचं आणि पाणी तर अजिबात वापरायचं नाही. तर इथे बघू शकता मी मस्त असं एका भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि आता आपण यावर देऊया तडका. तर तेल गरम केलंय, त्यात घालायची राई. राई घातल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा, थोडीशी लाल मिरची घालायची आणि हा गरम गरम तडका ह्या कच्च्या टोमॅटोच्या भरीत म्हणा किंवा मग चटणी म्हणा, काही म्हणू शकता, यावर घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटात होतं हे, पण खायला मात्र अगदी मस्त लागतं. वरण भातासोबत, खिचडीसोबत, पराठ्यासोबत सुद्धा मस्त लागतं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे मला नक्की सांगा.